नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. P M किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी जे जे शेतकरी आता नवीन नोंदणी करणार आहेत अशांसाठी महाराष्ट्र शासनाने एक प्रसिद्धी पत्रक जारी केलेलं आहे. त्याच्यामध्ये नवीन नोंदणी करताना नेमकी कार्यपद्धती काय असेल व कोणकोणते डॉक्युमेंट त्यांना जमा करावे लागणार याची बाबतची संपूर्ण सविस्तर माहिती तिथे सांगितलेली आहे. त्याचबरोबर PM किसान योजनेसाठी यापूर्वी नोंदणी केलेले पण काही कारणास्तव अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आता पुन्हा जर या योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर त्यांची कार्यपद्धती काय असेल, त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत याचीही संपूर्ण सविस्तर माहिती या प्रसिद्धी पत्रकात सांगितलेली आहे. याचबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी जे नवीन नोंदणी करणार आहेत पोर्टलवरून त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत व कार्यपद्धती काय आहे हे इथे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर यापूर्वी अपात्र जे ठरलेले लाभार्थी आहेत त्यांना पुन्हा पात्र ठरायचं आहे, त्यांचीही कार्यपद्धती काय असेल व डॉक्युमेंटची माहिती इथे दिलेली आहे. तर सर्वप्रथम स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती आपण जाणून घेऊ. म्हणजेच PM किसान योजनेसाठी जे नवीन नोंदणी करणार आहेत त्या शेतकऱ्यांना आता काय करावं लागणार हे जाणून घेऊया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन स्वयंनोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य असेल. सर्व कागदपत्रे दोनशे के बी फाईल मर्यादेत अपलोड करावेत. आता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत? मागील तीन महिन्यातील डिजिटल किंवा तलाठी सहीचा सातबारा उतारा, त्यानंतर जमीन नोंदणीचा फेरफार, वारसा नोंद फेरफार मयत दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस नंतर असल्यास ज्यांच्या नावावरून वारसाने जमीन आली त्यांच्या नावे जमीन आलेला किंवा असलेला फेरफार सोबत जोडावा. आणि चौथं डॉक्युमेंट आहे पती, पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्यांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करावीत. असे चार डॉक्युमेंट इथे सांगितलेले आहेत. जर PM किसान योजनेची इथे साईडला मी दाखवत आहे, PM किसान योजनेच्या वेबसाईटवरून जर तुम्ही स्वयं नोंदणी करत असाल तर इथे चार डॉक्युमेंट जे सांगितले आहेत ते चार डॉक्युमेंट आपल्याला नोंदणी करत असताना अपलोड करायचे आहेत आणि प्रत्येक डॉक्युमेंटची साईज ही दोनशे के बीच्या पेक्षा कमी असली पाहिजे किंवा दोनशे के बी असली पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. तर नवीन नोंदणी करण्यासाठी ही गाईडलाईन होती. त्यानंतर आता जे जे लाभार्थी काही कारणास्तव यापूर्वी नोंदणी केली आहेत पण अपात्र ठरले आहेत त्यांना पुन्हा या योजनेसाठी जर पात्र व्हायचं असेल तर त्याची कार्यपद्धती काय असेल, त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत हे आपण पाहूया.
अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज, त्यांना अपात्रता मागे घेण्यासाठी शासनाने जो अर्ज सांगितलेला आहे तो अर्ज त्यांना भरायचा आहे. त्याचबरोबर लाभार्थ्यांचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट, PM किसान योजनेच्या वेबसाईटवर त्यांचं जे स्टेटस असेल त्या स्टेटसच्या पेजचा एक प्रिंट घ्यायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड इथे कुणाकुणाचं लागेल, पती पत्नी व अठरा वर्षाखालील जी त्यांची मुले असतील या सर्वांची आधार कार्ड. परिशिष्ट ब, परिशिष्ट ब हे कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेलं असावं. त्यानंतर नवीन सातबारा व आठ उतारा डिजिटल किंवा तलाठी सहीचा चालेल. त्यानंतर वरील प्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार फेरफार व वारसा नोंदणीचा फेरफार अशी सहा कागदपत्रे सांगितली आहेत. ही सर्व सहा कागदपत्रे जे अपात्र झाले आहेत त्यांना पात्र होण्यासाठी लागणार आहेत. वरील सर्व अपात्रता मागे घेण्यासाठी कागदपत्र दोन प्रती तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावीत. ही सर्व कागदपत्रे सहा, त्याचबरोबर विहित नमुन्यात केलेला अर्ज भरला असेल तो आणि इथे सांगितलेली डॉक्युमेंट ही सर्व घ्यायचे आहेत. हे जे दोन प्रती आपल्याला तयार करायचे, झेरॉक्स सेट दोन आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयात ही जमा करायचे आहेत. त्यानंतर तिथे कार्यवाही होईल केली जाईल, डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातील आणि त्यानुसार लाभार्थ्यांना लाभ दिला जाईल. तर अशा पद्धतीची गाईडलाईन आली होती की जे जे नवीन नोंदणी करणार आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर जे पूर्वी अपात्र आहेत त्यांना पात्र व्हायचं आहे यांच्यासाठी सुद्धा कार्यपद्धती काय असेल व डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहेत ही संपूर्ण सविस्तर माहिती या प्रसिद्धीपत्रकात सांगितली होती. शासनाकडून आलेले हे प्रसिद्धीपत्रक व या व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.